लागलीच नाही पाहिजे गाड्या सुटल्या गाड्या क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन गाड्यामध्ये दोन गाड्यात लढ्यात चढवले हळ्याल पाखरे आणि हरण्या पड्याल राजा आणि राजा दोघात लढ्यात चढवाय कोण होणार सेने पात्र पाथरा सुंदर असे अटी तटीची लढत हर्याल परसू आणि पड्याला दोघामध्ये अतिशय सुंदर काटा किर दोघात लढ्यात झाले अलीकडे पाकरी आणि पक्ष्या होता आणि पलीकडे राजा आणि राजाचा जोड होता अलीकडे परशुपण पलीकडं अचूत होता दोघात का शुभराव निकाल देऊ नका याकान इकडे कोणी नाचवू नका याकान पत्ता इकडे या ம சனா பண்ண மது காட்டா தீவிர லடத்த